नमस्कार मित्रांनो, आपल्या मुलाचं नाव उद्धव ठेवण्याच्या ऐवजी उस्मान का नाही ठेवलं असं बाळासाहेब ठाकरेंना वाटलं असतं, अशी घटना आज घडलेली आहे. साऱ्या जगात जर्मनी आणि महाराष्ट्रात परभणी असं म्हटलं जातं, पण साम्य बघा, जर्मनीतही 10 लाखाहून अधिक सिरियन लोक घेतलेले आहेत. त्याच्या आधी तुर्कीये आणि इतर देशातनं आलेल्यांची संख्या मोठी आहे आणि त्यामुळे जर्मनीचा अध्यक्ष किंवा खासदार हे मुस्लिम होईल का अशी भीती वाटल्यामुळे तिकडे अल्टरनेटिव्ह फॉर डॉयशलँड म्हणजे AFD पक्षाला मोठं यश मिळालेलं आहे. महाराष्ट्रात मात्र, म्हणजे जगात जर्मनी, महाराष्ट्रात परभणी, परभणी महानगरपालिकेत पहिला मुस्लिम महापौर देण्याचं काम स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणाऱ्या उबाठा पक्षांनी केलेलं आहे. आणि म्हणून त्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणावं का उस्मान बाळासाहेब ठाकरे म्हणावं हा प्रश्न पडला आहे. नावं बघा नीट, किती मराठी नावं आहेत ती. बागवान मोहम्मद सुफियान मोहम्मद इब्राहिम, शेख हुसेना बानो शेख हबीब, बरीरा उम्मे रोमन, डॉक्टर मो मो म्हणजे मोहम्मद बरकतुल्ला, रईस खान सरफराज खान, सायरा बेगम अलीमुद्दीन, नौशीन फातिमा मोहम्मद अलीम कुरेशी, शरफुद्दीन सिद्दीकी इफ्तेखारुद्दीन, सबाह आफरीन अन्सारी मोहम्मद अब्दुल साजिद, साबिहा बेगम हसन बजहाव, सय्यद इक्बाल सय्यद खाजा, जे आत्ता परभणीचे महापौर झाले, आणि सय्यद समी सय्यद साहेबजान, तांबोळी जाहेदा परवीन, शेख रईस हबीब ही सगळी उबाठा सेनेच्या नगरसेवक मंडळींची नावं आहेत. 25पैकी तब्बल 13 नगरसेवक मुसलमान आहेत आणि काँग्रेसचे काहीतरी 11 का 12 नगरसेवक मुसलमान आहेत. आणि त्यामुळे जरी परभणीच्या महापौरपदी महाविकास आघाडीच यशस्वी होणार, त्यांचाच महापौर बसणार आणि तो महापौर उबाठा सेनेचा असणार, कारण उबाठाला 25 जागा मिळाल्या हे जरी स्पष्ट असलं तरी तो हिंदू होईल अशी अपेक्षा होती. कारण याच्या आधी परभणी शहर 2011 साली महापालिका झालं, त्याच्या महापौरांची नावं आहेत प्रताप देशमुख, संजिता वाडकर, मीना वरपुडकर, अनिता सोनकमळे. म्हणजे याच्यामध्ये एकही मुस्लिम नाव नाही आहे. आणि एवढंच नाही तर उबाठा सेनेचे विश्वप्रवक्ते संजय राऊत आणि मिनी विश्वप्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी उलट प्रश्न विचारला की हे सय्यद इक्बाल माणूस नाही आहेत का? भारताच्या संविधानात असा काही उल्लेख आहे का?
ते भ्रष्ट आहेत का? त्यांनी निष्ठा दाखवली नाही का? म्हणजे का ते महापौर होऊ शकत नाही? ते महापौर का होऊ शकतात, का होऊ शकत नाही, हा विषयच नाही आहे. हे खरं आहे, देशाच्या संविधानानुसार देशाचा कोणताही नागरिक ज्यांनी वयाची 21 वर्ष पूर्ण केलेली आहे, ज्याच्या विरुद्ध काही गुन्हे नाही आहेत, तो महापौर होऊ शकतो. पण देशाच्या संविधानातही हे संविधान हिंदुत्वावर चालणारं किंवा हिंदुत्वाच्या विचारधारेवर चालणारं संविधान आहे असं कुठे म्हटलेलं नाही आहे. पण उबाठा पक्ष म्हणजे बाळासाहेब ठाकरेंनी काढलेली शिवसेना ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार करणारा एकमेव पक्ष, ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार, यामध्ये हिंदूंनी आपल्याला मतं द्यावी असं म्हटल्यामुळे स्वतः बाळासाहेब ठाकरेंचा मतदानाचा अधिकार निवडणूक आयोगाने काढून घेतला होता. ज्या पक्षांनी हिंदू मुस्लिम दंग्यामध्ये मुस्लिम दंगेखोरांपासून हिंदूंना वाचवलं, भिवंडीमध्ये वाचवलं, मुंबईला वाचवलं, ज्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हे पाडलं नाही, हे म्हणजे हे सगळं खोटं आहे मलाही माहिती, पण त्यांचा दावा आहे की बाबरी ढाचा आम्हीच पाडला, अजिबात पाडला नाही, पण त्यांचा दावा असतो. त्या पक्षाला आज मुसलमान महापौर देण्याची वेळ आलेली आहे आणि त्याचं लंगडं समर्थन करण्याची वेळ आलेली आहे. आपल्याला आठवत असेल, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपाचे मुंबई अध्यक्ष आमदार अमित साटम असतील किंवा राज्य सरकारमधले मंत्री नितेश राणे असतील, यांनी वारंवार या गोष्टीचा उल्लेख केला होता. मुंबईचा महापौर हा हिंदू असेल, तो मराठी असेल आणि तो भाजपाचा असेल. भाजपाने ही गोष्ट करून दाखवली. हिंदू, मराठी आणि भाजपाच्या नगरसेविका रितू तावडे महापौर झाल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने सभागृह दणाणून गेलं. मोदी मोदी देवाभाऊ देवाभाऊ नावाने सभागृह दणाणून गेलं. उबाठा सेनेचे लोक तेव्हा असा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करत होते की मुसलमान मराठी नाही आहेत का? पण ते बोलत नाहीत ना. बऱ्याच महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागातले मुसलमान मराठी बोलत नाहीत आणि उत्तर भारतातनं आलेले, बंगालमधनं आलेले, केरळमधनं आलेले तर त्यांना मराठी शिकायचं पण नसतं. राज ठाकरेंचे आदर्श असलेले जावेद अख्तरही अजून मराठीत बोलत नाहीत, इतकी वर्ष महाराष्ट्रात राहून, मुंबईत राहून. आणि त्यामुळे जर जावेद अख्तरकडनं अपेक्षा करता येत नाही, त्यांच्या घराशी कोणी खळखट्याक करायला जात नाही, तर मग या मुसलमानांकडनं कशी अपेक्षा करायची? म्हणजे त्यांनी भाषा बोलली नाही तर सगळं माफ आहे, पण उत्तर भारतीयांनी जर काही हिंदीत बोलणं केलं किंवा मराठी माणसांनीच कोणी कॉलेजमधल्या तरुणांनी, आपल्याला आठवत असेल, हिंदीमध्ये काहीतरी विचारलं तर त्याला फोडून काढलं जातं. म्हणजे सगळी दादागिरी हिंदूंवर आणि मराठी माणसांवर करायची. आणि गंमत म्हणजे आज या सगळ्या याच्यावर शिवसेनेच्या भावी प्रवक्त्या अनुजा धाक्रस यांनी शिवसेनेच्या सध्याच्या प्रवक्त्या सुषमाताई अंधारे यांची मुलाखत घेतली आणि त्याच्यात सुषमा अंधारेंनी एक गोष्ट सांगितली, ती सगळ्यांनी लक्ष देऊन ऐकण्याची गरज आहे. सुषमा अंधारे म्हणाल्या की जिसकी जितनी आबादी उसकी उतनी भागीदारी, म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणात सत्तापदांचं वाटप झालं पाहिजे. त्याच्यात त्यांनी सांगितलं उमरगामध्ये कुठली लोकसंख्या आहे आणि इतर शहरांमध्ये कुठली लोकसंख्या आहे, मग कुठे मराठा होतो, कुठे लिंगायत होतो, कुठे दलित समाजाचा होतो. हे मी अशासाठी आठवण करून देत आहे की टाटा समाज विज्ञान संस्थेच्या अहवालानुसार मुंबईची लोकसंख्या पुढच्या काही वर्षामध्ये मुस्लिम लोकसंख्या 50% जाऊ शकते अशी भीती वर्तवण्यात आलेली आहे. ती खरंच जाईल नाही जाईल मला माहिती नाही, पण उबाठा सेना ही त्याचीच वाट बघत बसलेली आहे की एकदा का मुंबईची लोकसंख्या 50% मुसलमान झाली की मग आपलाच महापौर नेमण्याचं स्वप्न पुन्हा एकदा पूर्ण होऊ शकेल. अर्थात त्यांना हे माहिती नाही आहे की जिथे लोकसंख्या 30% 40%च्या वर होते तेव्हा तिथल्या सत्ताधारी पक्षाचा जो आत्तापर्यंत मुस्लिम समाजाची मतं मिळवत असतो त्यांचा डॉक्टर जितेंद्र आव्हाड होतो. कैसा हराया असं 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 अशी अवस्था होते. आणि त्यामुळे उबाठा जरी आत्ता असं स्वप्न बघत असला की आपण मुस्लिम मतांच्या जोरावर मुंबईचा महापौर पुढचा मिळवू शकू आणि त्याच्यासाठी परभणी तर केवळ झाकी आहे, अशा प्रकारचा विचार जर ते करत असतील तर त्यांनी हे लक्षात घेण्याची गरज आहे. लोकसंख्या 30%च्या वरती गेली की उबाठा सेनेला ते विचारणार देखील नाहीत आणि त्यामुळे त्या आशेवर मुंबईचा महापौर काय सत्ता येणं कधीही शक्य नाही. पण या वेड्या आशेपायी आपण आपल्या वडिलांची विचारधारा जी काही थोडीशी शिल्लक होती ती देखील मातीस मिळवलेली आहे. माझा काही आक्षेप नाही आहे कोण सर सय्यद म्हणजे सर सय्यद अहमदच होतो, सय्यद इक्बाल कोण ख्वाजा वगैरे जे महापौर झाले ते. पण हे सगळे नगरसेवक शपथ घेताना छत्रपती शिवाजी महाराज की जय म्हणणार आहेत का, वंदे मातरम म्हणणार आहेत का, मराठीमध्ये बोलणार आहे का कामकाजात? आणि आत्ता विश्वास नसेल तर थांबा 10 दिवस. परभणी महापालिकेचं कामकाज कोणत्या भाषेत होतं, किती मराठी वापरलं जातं, त्यावरून या तथाकथित स्वयंघोषित मराठी पक्षांची मराठी प्रती असलेली बांधिलकी दिसणार आहे. पण उबाठा सेनेने ही गोष्ट करून दाखवलेली आहे, नुसते बोलून दाखवलेली नाही, करून दाखवलेली आहे. परभणीत संधी मिळाली, परभणीत केलेलं आहे. मुंबईत संधी मिळाली तर मुंबईतही करणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.